नमस्कार, मी पल्लवी, Pallavi's creation या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण अतिशय चविष्ट अशा चकुल्या पाहणार आहोत. तर काही भागामध्ये याला वरणफळ असंही म्हटलं जातं. जेव्हा कधी स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तर या पद्धतीने खिचडीऐवजी कधीतरी ह्या चकुल्या करून पहा. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी इथे मी पाववाटी मूग डाळ, पाववाटी मसूर डाळ आणि पाववाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. आणि आता या डाळी आपल्याला सर्व स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत 2 ते 3 पाण्यानं. इथे डाळीचं प्रमाण तुम्हाला चकुल्या किती बनवायचे आहेत त्यानुसार कमी जास्त करू शकता. 2 ते 3 पाण्यानं आता डाळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आता डाळ आपण शिजवून घ्यायची आहे. तर यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आणि वरून थोडीशी हळद आणि थोडंसं तेल टाकून घ्यायचं, त्यामुळे डाळ अशी बाहेर येत नाही कुकरमध्ये शिजवत असताना. आणि आता कुकरमध्ये डबा ठेवून आपल्याला कुकरच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. मीडियम गॅसवर 2 शिट्ट्यामध्ये डाळ छान अशी मऊसूत शिजली जाते. 2 किंवा 3 करू शकता. तर छान आता कुकर आपण शिट्ट्या करून थंड करून घ्यायचा आणि आता झाकण काढून तुम्हाला दावते. तर हे पहा, डाळी छान अशा मऊसूत शिजलेल्या आहेत, पटकन शिजल्या जातात. काढून घेऊयात आपण आणि छान असं एकजीव करून घ्यायच्या. तर हे पहा, डाळी छान अशा मऊसूत शिजलेल्या आहेत, त्यामुळे काही एकजीव करायची सुद्धा गरज नाही. आणि आता फोडणी देऊन घेऊयात आपण. तर कढईमध्ये सुरुवातीला 2 मोठे चमचे तेल गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, जिरं मोहरी छान तडतडली की आता वरून आपल्याला इथे 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या असं मधून कट करून घ्यायच्या आणि तेलामध्ये टाकायच्या. इथे तुम्ही लसूण असा थोडासा चेचून टाकला तरी चालेल, लसूण भरपूर टाकायचा, त्यामुळे चकुल्याला सुगंध खूप छान येतो. आणि हा लसूण आपल्याला थोडासा लालसर होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, जास्त लाल करायचा नाही. आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या मधून कट करून घ्यायच्या, त्याही टाकून 2 मिनटं असं परतून घ्यायच्या बारीक गॅसवर. आणि आता भरपूर कोथिंबीर तेलामध्ये टाकून घ्यायची, त्यामुळे कोथिंबीर छान अशी हिरवीगार राहते, काळी पडत नाही. एक टोमॅटो बारीक कट करून घ्यायचं, ते टाकून थोडंसं परतून घ्यायचं सॉफ्ट होईपर्यंत. 1 चमचा धन पावडर आणि इथे मी एक मोठा चमचा मॅगी मॅजिक मसाला टाकून घेत आहे. 10 रुपयाची जी पुडी आहे ती पूर्ण टाकून घ्यायची, त्यामुळे काय होतं चकुल्याला टेस्ट खूप छान येते, मुलं खूप आवडीने खातात. आणि मसाला तेलामध्ये थोडासा परतून घ्यायचा, हे पहा या पद्धतीने परतून घ्यायचा. आणि आता डाळ टाकून घेऊयात. हे पहा, आता मसाल्यामध्ये डाळ टाकून घेऊयात, छान अशी एकजीव करून घ्यायची. सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं. हे पहा, ही डाळ तुम्ही अशीच भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता, खूप टेस्टी लागते. तर आता यामध्ये आपण पाणी ॲड करून घेऊयात. इथे मी 1.5 ग्लास पाणी यामध्ये ॲड करून घेत आहे. तुम्हाला चकुले किती पातळ किंवा दाटसर बनवायचे आहेत त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. आणि वरून आता थोडेसे कच्चे शेंगदाणे इथे मी टाकून घेत आहे, त्यामुळे टेस्ट खूप छान लागते. शेंगदाणा छान असा व्यवस्थित शिजला जातो, त्यामुळे चव खूप छान लागते. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि छान असं बारीक गॅसवर एक उकळी काढून घ्यायची सुरुवातीला. तर हे पहा, त्यामुळे डाळ अशी छान अशी एकजीव पण होते. तर उकळी येत आहे तोपर्यंत आपण चकुल्या लाटून घ्यायसाठी कणिक थोडीशी अगोदर मळून घेतलेली होती मी. 2 चपातीची कणिक अशी घट्टसर मळून घ्यायची किंवा तुमच्याजवळ शिल्लक कणिक असेल फ्रीजमध्ये ती घेतली तरी चालेल. तरी ते मी 2 चपातीची कणिक अशी मळून ठेवलेली होती, घट्टसर मळायची आणि ते आता लाटून घेऊयात आपण. पोळी लाटतो त्या पद्धतीने अशी लाटून घ्यायची एक समान, जास्त पातळ करायची नाही किंवा जास्त अशी जाडसर करायची नाही. तर हे पहा, सर्व बाजूनी एक समान अशी चपाती लाटतो त्या पद्धतीने लाटून घ्यायची. आणि आता आपण कट करून घेऊया. तर इथे तुम्ही चाकूच्या साहाय्याने किंवा कटरच्या साहाय्याने असं कट करून घेऊ शकता. तर इथे मी करंजाचा चमचा आहे त्याने कट करून घेत आहे, त्यामुळे आकार खूप छान येतो. तर या पद्धतीने असं कट करून घ्यायचं आणि एका ताटामध्ये काढून घ्यायच्या. थोडंसं काढताना पीठ लावून घ्यायचं, जास्त जर असं चिकट होत असेल तर या पद्धतीने काढून घ्यायचे. आणि तुम्ही असं डायरेक्ट करत असताना टाकू शकता वरणामध्ये, थोड्या थोड्या काढून पटपट होत असतील तर. तर ते मी अगोदरच ताटामध्ये असं काढून घेत आहे. आणि दुसरी चपाती त्याच पद्धतीने लाटून घ्यायची. हे पहा, थोडंसं असं पीठ लावून घ्यायचं आणि त्याच पद्धतीने अशी चपाती लाटून घ्यायची. एक समान लाटायची, जास्त जाडसर लाटायची नाही, नाहीतर काय होतं चकुल्या असं कचकच लागतात खाताना. तर सर्व असं या पद्धतीने लाटून घेतलेले आहेत. हे पहा, कापण्याच्या पद्धतीने लाटून घ्यायच्या आणि आता छान अशी उकळी आल्यानंतर यामध्ये टाकून घ्यायच्या. चिटकत वगैरे नाही तसं एकदम टाकून घ्यायच्या. वरणामध्ये टाकल्यानंतर छान अशा मोकळ्या होतात. तर टाकून घेऊयात आपण सर्व चकुल्या असं टाकून घ्यायच्या आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. हे पहा, शिजायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही, अगदी 15 मिनिटाच्या आत आपल्या ह्या चकुल्या बनवून तयार होतात. कधीतरी असं होतं की जेवण बनवायला वेळ नसतो आणि काहीतरी आपल्याला चमचमीत खावंसं वाटतं, तर अगदी झटपट आपल्या ह्या चकुल्या बनवून तयार होतात. खिचडीपेक्षा जास्त लवकर ह्या चकुल्या बनवून तयार होतात आणि शेवटी पौष्टिक राहतात आणि पोटसुद्धा भरलं जातं. तर अगदी झटपट ह्या चकुल्या तुम्ही नक्की करून पहा. तर 4 ते 5 मिनटं बारीक गॅसवर चकुल्या छान अशा एकजीव करून घ्यायच्या. तुम्ही पाहू शकता, हे पहा क्वांटिटी पाहू शकता. शिजल्यानंतर तुम्ही किती असं पाहू शकता दाटसर झालेले आहेत. आणि आता सर्वात शेवटी थोडीशी वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. हे पहा या पद्धतीने. आणि ह्या चकुल्या गरम गरमच खायच्या, खूप छान लागतात. तर आता तुम्हाला एका ताटामध्ये काढून दावते. तर इथे तुम्ही असं जास्त पातळ किंवा दाटसर तुम्हाला जशा आवडतात तशा तुम्ही ते पाण्याचं प्रमाण ॲड करून आवडीने करू शकता. तर या पद्धतीने करून पहा. मी बनवलेली रेसिपी तुम्हाला थोडी जरी हेल्पफुल वाटली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हो, आणि एफबीवर असाल तर फॉलो करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.